शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, पूर्वी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आरोग्यासाठी उत्तम असा आहार असणारी वनस्पती शेवगा, या शेवगा लागवडीसंबंधी आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, कारण आपणाला शेवगा ही वनस्पती अत्यंत साधी दुर्लक्षित वाटते, मात्र शेवगा वनस्पती ही माणसाच्या आरोग्यासाठी, निसर्गासाठी, प्राण्यांसाठी, सर्वांसाठी अतिशय उपयोगी अशी वनस्पती. शेवग्याची लागवड काही ठिकाणी केली जाते. शेवगा हे पीक खास करून कोणत्याही हवामानामध्ये येणारं आणि कोणत्याही जमिनीमध्ये येणारं हे पीक आहे. चित्रात पाहिलं असेल किती कोवळी हिरवीगार पाने आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या शाळा की शाळा या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपणाला मिळत राहील. आमच्या शाळा की शाळा या चॅनलवर खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार, शेतीविषयक प्रत्यक्षात आलेले अनुभव, उत्पन्न काही वेळा विक्रमी असं उत्पन्न निघालेलं आहे याची माहिती आहे. त्याचप्रमाणे रेसिपीचे व्हिडिओ आहेत. आज आपण औषधी वनस्पती शेवगा, आयुर्वेदिक वनस्पती शेवगा याविषयी माहिती पाहत आहोत. शेवगा हा कोणत्याही हवामानात येणारी वनस्पती. या शेवग्याची लागवड हलक्या, मध्यम, भारी कोणत्याही जमिनीमध्ये आपण करू शकतो. पावसाचं प्रमाण चांगलं असेल तर डोंगर उतारावर सुद्धा शेवगा शेती अतिशय किफायतशीर, फायदेशीर आणि नफ्याची होऊ शकते. बाजारामध्ये शेवग्याच्या शेंगा कितीतरी महाग, साधारणतः दहा रुपयाला तीन शेंगा येतात ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये तर फारच महाग असतील. काही शेतकरी शेवग्याची लागवड करतात, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगाही विकल्या जातात, शेवग्याच्या पानाची भाजी केली जाते.
शेवग्याच्या वाळलेल्या पानांची भाजी केली जाते, भुकटी करून शेवग्याच्या फुलांची भाजी केली जाते. या संबंधीची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं आपण व्हिडिओ संपूर्ण पाहावा. पहा, कोकणामध्ये शेवगा लागवड फक्त पावसाच्या पाण्यावरच केली जाते, तर इतर ठिकाणी मात्र जे सिंचनाची सोय असेल अशा ठिकाणीही शेवग्याची लागवड केली जाते. शेवग्याची लागवड करत असताना फांद्यांपासून किंवा फाट्यापासूनही केली जाते आणि बियांपासून पण रोपं तयार करून केली जाते, बियांची टोकन करून पण केली जाते. खरं पाहता बियाण्यापासून जर आपण लागवड केली, आता त्याच्या जाती वेगवेगळ्या आहेत, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. साधारणतः पावसाळ्यापूर्वी सा पन्नास ते साठ सेंटीमीटर लांबीचे, रुंदीचे आणि खोल असे, म्हणजे साधारणपणे अडीच फूट लांबी, रुंदी आणि खोलीचा जर खड्डा काढला आपण तर निश्चितपणे पुरेसा होऊ शकतो. जमीन जशी असेल त्या पद्धतीनं आपण खड्डे काढू शकता. त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत, एक घमेलं रासायनिक खत पंधरा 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 किंवा वीस वीस झिरो किंवा अन्य डी ए पी सारखं दहा सव्वीस सव्वीस यासारखं खत पावसाळ्याच्या सुरुवातीला खड्डा काढल्यानंतर घालावं. त्याचप्रमाणे मुळांना बुरशी लागू नये म्हणून ट्रायकोडर्मा पाण्यामध्ये मिक्स करावा आणि त्याचं द्रावणही त्या शेणखतामध्ये मिसळून घालावं. व्यापारी तत्वावर जर शेवग्याची लागवड केली तर त्यामध्ये साधारणतः दोन वळीमध्ये, दोन झाडामध्ये आणि दोन वळीमध्ये तीन मीटर म्हणजे साधारणतः दहा फुटाचं अंतर आपण या दोन वळीमध्ये, दोन झाडामध्ये ठेवावं, म्हणजे ते पीक चांगलं येऊ शकतं. त्याचप्रमाणे साधारणतः अडीच तीन फूट उंची झाल्यानंतर त्या शेवग्याच्या शेंडे खुडतात, म्हणजे उंची वाढायला नको आणि फुटवे अधिक व्हावेत. काही शेतकरी फक्त शेवग्याच्या पानांचीच निर्यात करतात. ती पानं सावलीमध्ये सुकवली जातात आणि त्यानंतर ती त्याची पावडर बनवली जाते आणि पाठवली जाते. त्याच्यापासून वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात. तर शेतकरी बंधूंनो, चित्रामध्ये जे दिसतंय तुम्हाला यामध्ये बघा, या ठिकाणी इतक्या शेंगा लागतात शेवग्याच्या झाडाला. बारा महिने शेंगा लागणारी काही झाडं आहेत, काही हंगामी शेंगा लागणारी झाडं पण असतात. त्यामुळं आपण योग्य प्रकारचा वाण त्या ठिकाणी आपण वापरावा. बघा, या ठिकाणी शेवग्याची फुलं आहेत. या फुलांची भाजी, कोवळ्या फुलांची भाजी सुद्धा काही ठिकाणी भाजी करण्याची तुम्हाला पाककृती सांगतो. पानं, कोवळी पानं, फुलं, कोवळी फुलं घ्यायची आणि ती कोवळी फुलं धुवून त्यानंतर बारीक काप करावेत, सुरीने कापावेत किंवा विळीने कापावेत आणि तेल, कांदा, मीठ चवीपुरतं असं वापरून जर भाजी केली आणि त्यामध्ये डाळ किंवा शेंगदाण्याचं कूट घातलं तर फुलांची भाजी अतिशय छान लागते. तर या ठिकाणी बघा, पानांची भाजी सुद्धा करण्याची तुम्हाला कृती सांगतोय. पानं, कोवळी कोवळी पानं घ्यावीत, ती पानं अ, शिजवायची, गरम पाण्यामध्ये शिजवायची आणि शिजवल्यानंतर त्यामध्ये असणारा जो साधारणतः आडूकपणा आपण म्हणतो किंवा चव थोडी वेगळी लागते, ती पानं शिजवल्यानंतर त्यानंतर कांदा, शेंगदाण्याचं कूट, तेल आणि चवीपुरतं मीठ घातलं तर अतिशय उपयोगी आपल्या दृष्टीसाठी आणि शरीराचे त्वचा कांती सतेज राहण्यासाठी शेवग्याच्या पानाची भाजी आपण जरूर खावी. बद्धकोष्ठता, पोटाचे विकार कमी करण्याचं काम सुद्धा शेवग्याच्या शेंगा, शेवग्याचे पानं करत असतात, शेवग्याच्या शेंगा करत असतात. अशा पद्धतीने शेवग्याची पाणी भाजी बनवावी, त्याचप्रमाणे पानांची भाजी बनवावी. आणि या ठिकाणी आपण शेंगाची भाजी जी आहे ती बहुतेक सर्वांना माहीत आहे की जे शेंगा बारीक बारीक तुकडे करायचे आणि ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मूग असेल किंवा इतर तूर डाळ असेल याची डाळ घालून भाजी, सुकी भाजी करावी किंवा पातळ भाजी करावी. निश्चितपणे आरोग्यासाठी आणि पोटाच्या विविध आजारांसाठी, दृष्टीसाठी अतिशय उपयोगी असं असणारा बहुगुणी शेवगा आहे. शेवगा लागवडीचं महत्त्व आंतरमशागत, इतर वेळोवेळी जर शेवग्याच्या पानांची, फांद्यांची, पानांची काढणी केली, फांद्या वेळेवर जर आपण उंची ठराविक ठेवली तर व वर्षानुवर्षे शेवग्याचं उत्पन्न अतिशय चांगलं येऊ शकतं. म्हणजे नियोजन जर चांगलं असेल तर निश्चितपणे शेवग्यापासून अतिशय चांगले आपणाला आर्थिक उत्पन्न मिळेल. शेवग्याच्या पी के एम एक जात आहे. ही जात दोन वर्षातून तीन वेळा शेंगा देत असते आणि याच्या शेंगा दोन ते अडीच फूट लांबीच्या असतात, पोपटी रंगाच्या असतात, भरपूर प्रथिनं यामध्ये असतात. गर अतिशय स्वादिष्ट आणि चवदार असतो. त्याचप्रमाणे दुसरी जात आहे पी के एम दोन. या शेंगा देखील अत्यंत चांगल्या प्रतीच्या असतात. त्याचप्रमाणे कोईमतूर एक, कोईमतूर दोन तामिळनाडू कृषी विद्यापीठानं प्रसारित केलेल्या ह्या शेंगा आहेत. भरपूर शेंगा येतात, भरपूर प्रथिनं असतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कोकण रुचिरा नावाची कोकण कृषी विद्यापीठ यांनी प्रसारित केलेली ही जात आहे. साधारणतः पाच ते सहा मीटर उंचीचं हे झाड येत असतं. तर शेतकरी बंधूंनो, आपण आरोग्यासाठी आणि आर्थिक उत्पन्नासाठी शेवग्याच्या शेती आपण जरूर करावी. आपणास ती हे पहा, या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा कट केलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुकडे करायचे किंवा शेंगाची करायची भाजी, फुलांची करायची किंवा पानांची करा, आपणास निश्चितच आवडेल. एकदा तुम्ही या भाजीचा स्वाद, पालेभाजी घ्या किंवा फुलांचं घ्या किंवा शेंगेचा स्वाद घ्या आणि निश्चितपणे आपणास आवडेल. व्हिडिओ माहिती जर आपणास आवडली असेल तर आपण जरूर आमचा स्क्रोलिंगमध्ये नंबर आहे त्यावर आपण संपर्क करू शकता किंवा कमेंट करू शकता. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, आमचे इतरही व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार. आपण पुढे इतर औषधी वनस्पती आहेत त्यांची माहिती आपण घेणार आहोत. आपण जरूर आमचे शाळा के शाळा या चॅनलवरचे व्हिडिओ पाहावेत. ऊस शेतीचे व्हिडिओ आहेत, त्याचप्रमाणे औषधी वनस्पतीचे व्हिडिओ आहेत, रेसिपीचे सुद्धा व्हिडिओ आहेत. आपणाला या व्हिडिओमध्ये शेवग्याची माहिती सांगितलीच, त्याशिवाय रेसिपीची सुद्धा तीन रेसिपी सुद्धा सांगितलीत. आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये अनेक बाबी आपणाला सांगितल्या जातात. त्यामुळं आपण सगळे व्हिडिओ जरूर संपूर्ण पाहत जावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.